तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
आषाढी एकादशीच्या शुभ मुहूर्तावर सेंचुरी रेयॉनतर्फे BK Birla महाविद्यालय, BK Birla school, century rayon शाळा यांच्या वतीने BK Birla महाविद्यालय कल्याण ते विठोबा मंदिर शहाड अशी ज्ञानदिंडी काढण्यात आली होती. या दिंडीत BK Birla महाविद्यालय, BK Birla public school, century rayon स्कूलच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. पर्यावरणाबाबत जनजागृती करणे हा या दिंडीचा मुख्य हेतू होता. यावेळी विविध उपक्रमांचे फ्लोटही विविध पैलूंचे दर्शन घडवत होते. दरम्यान BK Birla college, BK Birla school आणि एम पॉवरच्या प्लॉट्सने परिणामकारकता वाढवली होती. तर रिंगण, लेझिम, ढोलताशा पथक अशा वारीच्या पारंपरिक विधींनी आध्यात्मिक वातावरणात भर पडली होती. महिला भजनी मंडळींनी आपल्या संगीताने योगदान दिल्याने कार्यक्रमाची शोभा वाढली. तर बिर्ला कॉलेजच्या लॉनवर पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते, ज्यामध्ये युनिटचे प्रतिनिधित्व करणाऱ्या विद्यार्थ्यांनी भगवान विठ्ठलाच्या धार्मिक गीतांवर सादरीकरण केलं. यंदाची ही दिंडी समाजातील प्रत्येक घटकातील एकता आणि एकतेची खरी ताकद दाखवत होती. विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि स्थानिक रहिवासी अशा सुमारे 3000 भाविकांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन BK Birla महाविद्यालयाचे प्राध्यापक शीतल ठाकूर आणि आकाश कांबळे यांनी संगीतमय सूत्रसंचालन करून पार पाडलं. दरम्यान ही दिंडी यात्रा शहाड येथील श्री विठोबा मंदिरात सेंचुरी रियॉनचे CEO Chitlange यांच्या मार्गदर्शनाखाली 2016पासून आयोजित करण्यात येत असून शहाड येथील विठ्ठल मंदिरात विठ्ठलाची आरती व प्रसाद वाटप करून यात्रेची सांगता करण्यात आली.
खरं तर सर्व विठ्ठल भक्तांना सर्वप्रथम आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. मी खरं तर दरवर्षी पंढरीच्या वारीला जात असतो. यावर्षी कामाच्या व्यापामुळं जाता आलं नाही, परंतु खरंच विठ्ठल म्हणतात की बोलवतो आपल्याला तो. तसं आज खूप छान दर्शन झालं, पूजा झाली. विठ्ठलाला आम्ही एवढंच मागणं घेतलेलं आहे की हा आपला जो बळीराजा आहे तो सुखी होऊ दे आणि पाऊस वगैरे जो आहे आपला तो एकदा चांगला होऊन शेतकरी आपला सुखी झाला पाहिजे, आपला कर्मचारी कष्टकरी वर्ग जो आहे तो सुखी समाधानी झाला पाहिजे, हीच देवाच्या चरणी प्रार्थना आहे.
या कार्यक्रमाचे आयोजन प्राध्यापक महेंद्र खांडपेकर, डॉक्टर संजय जायभाये, डॉक्टर महादेव यादव, डॉक्टर मनिंदर कौर आदी प्राध्यापक आणि NCC, NSS इत्यादी विद्यार्थ्यांच्या अथक परिश्रमामुळे शक्य झालं. या प्रसंगी SDO विश्वास गुज्जर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच BK Birla कॉलेजचे गव्हर्निंग काउन्सिलिंग सुबोध उपाध्याय, शिक्षण संचालक डॉक्टर नरेशचंद्र, डॉक्टर अविनाश पाटील, BK Birla कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर हरीश दुबे, BK Birla कॉलेजचे उपप्राचार्य डॉक्टर बिपिनचंद्र वाडेकर, नाईट कॉलेजचे प्राचार्य, सेंचुरी रेयॉनचे युनिट हेड दिग्विजय पांडे, रवी पाटील, सुनील वायले, अर्जुन म्हात्रे व इतर सर्व महाविद्यालयीन कर्मचारी सहभागी झाले होते. शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर MBC म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट 10% सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर 5 ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे RS Enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra.
Contact number 9021506943. Ulhasnagar असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.